तुळशीच्या लग्नापासून सगळ्या शुभकार्यांची सुरुवात होत असते आणि यंदा हे तुळशीचं लग्न कधी आहे बरं? तर यंदा 2025मध्ये तुळशीचं लग्न सुरू होणार आहे 2 नोव्हेंबरपासून. 2 नोव्हेंबरलाच कार्तिकी एकादशी आहे आणि कार्तिकी एकादशीला चातुर्मास संपत असतो. तुळशी विवाहाची सुरुवात होते आणि तुळशी विवाहाची समाप्ती होणार आहे 5 नोव्हेंबरला. या दिवशी त्रिपुरारी पौर्णिमा सुद्धा आहे. ज्यांच्या घरातल्या मुला मुलींसाठी लग्नासाठी स्थळं बघितली जात आहेत त्यांचे लग्नाचे योग लवकर जुळून यावेत असं वाटत असेल तर तुमच्या घरातल्या तुळशीचा विवाह नक्की करा, त्यामुळे लग्नाचे योग लवकर जुळून येतात. त्याचबरोबर तुळशी विवाह केल्याने कन्यादानाचं पुण्यसुद्धा मिळत असतं. 2 नोव्हेंबर ते 5 नोव्हेंबरच्या दरम्यान तुळशी विवाह यंदा नक्की करा. हो, पण जर तुम्हाला घरच्या घरी तुळशी विवाह करायचा असेल तर त्यासाठी कोणत्या गोष्टींची आवश्यकता असते, तो कसा करावा याबद्दल जरा सविस्तर जाणून घ्यायचं असेल तर Lokmat Bhakti चॅनलवर जा आणि संपूर्ण व्हिडिओ नक्की पहा.